नमस्कार, मी जयेश खिस्ती. मी नववीमध्ये सिंधुसागर अकॅडमीमध्ये शिकतो. माझा पहिला प्रश्न असा आहे की राज्यामध्ये आणि विशेषतः नाशिकमध्ये स्टार्टअपची परिस्थिती काय आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की नाशिकमध्ये कोणत्या प्रकारचा स्टार्टअप सुरू करता येतील?
अ, नमस्कार, मी विजय रिसे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नाशिक. अ, आज काही विद्यार्थ्यांनी आपल्याला स्टार्टअपबद्दल काही क्वेश्चन केलेले आहेत, त्याचे मी आन्सर देत आहे. तर अ, पहिला प्रश्न जयेश खिस्ती या विद्यार्थ्याचा आहे. खूप छान क्वेश्चन विचारलेला आहे त्यांनी. अ, राज्यामध्ये, नाशिकमध्ये आपल्या स्टार्टअपची परिस्थिती काय आहे? आणि त्यांनी दुसरा क्वेश्चन केलेला आहे की महारा नाशिकमध्ये स्टार्टअप कसा करता येईल? जयेश मित्रा, अ, विद्यार्थी तसेच तुला हे स्टार्टअप काय आहे याची उत्सुकता आहे, याबद्दल खरंच कौतुक आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये जर स्टार्टअपची परिस्थिती जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये आपण अ, महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटी नावाचं एक सोसायटी तयार झालेली आहे. ते स्टार्टअपचं डिटेल्स पाहत असतात, जेणे अ, म्हणजे startup registration, D P I I टीमार्फत त्याचं मार्गदर्शन, इन्क्युबेशन सेंटर वगैरे त्याच्यात आहे. त्यांच्यामार्फत एक नवीन नवीन प्रोग्रॅम पण घेतले जातात, जसे की याच्या आधी स्टार्टअप यात्रा झालेला आहे, बूट कॅम्प झालेला आहे. इवन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दोन वर्षापूर्वी स्टार्टअप आयडिया नावाची एक अ, संकल्पना झाली की ज्यांनी ज्यांच्या आयडिया होत्या त्यांना आम्ही विद्यार्थ्यांना एक लाख रुपयेपर्यंत बक्षीससुद्धा दिलेलं आहे. आणि आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये जवळपास अठ्ठावीस हजार स्टार्टअप रजिस्टर झालेले आहेत आणि अ, नाशिकमध्ये पण एक चारशे साडेचारशेच्या आसपास स्टार्टअप आहेत आणि ते अ, योग्य पद्धतीने चालू आहेत. दुसरं असं की ह्याच वर्षी अ, आपल्या सरकारने स्टार्टअप पॉलिसी लॉन्च केलेली आहे, स्टार्टअप पॉलिसी वीसशे पंचवीस म्हणून. तर आपल्याला याची डिटेल्स जे आहे तर M S W W W dot M S I N S dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला मिळून जाईल.
नमस्कार, मी शीतल बिराजदार, इयत्ता नववीमधील विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव सिंधू सागर अकॅडमी असे आहे. सर, माझा प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांना स्वतःचा स्टार्टअप सुरू करायचा असेल तर त्यांनी कसा करायला पाहिजे? मोठा फंड लागत असेल तर त्यांनी कसा उभारायचा?
हाय शीतल, अं, छान प्रश्न विचारला आहे. विद्यार्थ्यांना स्वतःचा स्टार्टअप कसा चालू करायचा? आता तू नववीत आहे तरी तुला स्टार्टअप करायचं आहे याबद्दल खरंच कौतुक आहे तुझं. अं, विद्यार्थ्यांना जर स्टार्टअप करायचं असेल तर स्टार्टअप काय आहे हे आधी समजून घेतलं पाहिजे. स्टार्टअप आणि स्टँडअप यामध्ये फार फरक आहे. स्टार्टअप म्हणजे त्याचं सुरुवात जी आहे ते नाविन्यपूर्ण कल्पनापासून होते. म्हणजे जी आपण आयडिया किंवा स्वतःची कल्पना असते ती वेगळ्या पद्धतीने मांडायची, याला स्टार्टअप आपण असं म्हणू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ जर आता मार्केटमध्ये वडापाव विकणारे भरपूर आहे, पण ते वडापाव वेगळ्या पद्धतीने कसं विकला जाऊ शकतो, त्याचे फ्रँचायझी कशा येऊ शकतात, हा एक वेग वेगळ्या प्रकारचा स्टार्टअप आहे. तर तुला आज स्टार्टअपचा प्रश्न पडला, इथंच तुझं म्हणजे निम्मं जग जिंकल्यासारखं आहे. तर सर्वात प्रथम स्टार्टअप म्हणजे विद्यार्थ्यांना चालू करायचा तर स्वतःची आयडिया आली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारात आपण सेक्टर आहेत, म्हणजे कोणताही स्टा हे असू शकतो, ते सोशल मीडिया असू शकतो किंवा तुम्ही ए आयमध्ये किंवा जे बाहेर आहे प्रचलित त्याच्यापेक्षा वेगळं काय करू शकता, अशी नाविन्यपूर्ण जेव्हा कल्पना सुचते तेव्हा तुमचे तुम्ही आयडिया तुम्ही लिहून ठेवा. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा एक वेगवेगळे उपक्रम चालू असतात स्टार्टअपचे, महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटीमार्फत. दरवर्षी एक यात्रा, स्टार्टअप यात्रा किंवा बूट कॅम्प किंवा एक स्पर्धा, स्टार्टअपच्या स्पर्धा असतात विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, की तिथं तुमची आयडिया जर आपण वेगळी असेल आणि तिथं दर जिल्ह्यामध्ये त्याची एक स्पर्धा घेतली जाते, तर त्या आयडिया जर चांगली असेल आणि पुढं जर त्याचा काहीतरी चांगलं होणार असेल तर त्याला गव्हर्मेंट पूर्णपणे मदत करतं आणि त्यांना एक दीड लाखापर्यंत प्राईज दिले जातात. आणि विद्यार्थी जसेच म्हणजे आता तुम्ही आता नववीला आहे तर दहावीनंतर एक नवीनच आपण आता धोरण दोन हजार पंचवीसचं स्टार्टअप धोरण याला मान्यता भेटलेली आहे. त्याच्यामध्ये आपण वर्षभरात पाच लाख युवकांना नवीन स्टार्टअपसाठी फंडिंग करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण दहावीनंतरच म्हणजे I T I किंवा कुणी असेल तर त्याची जर आयडिया असेल आणि त्याला जर स्टार्टअप करायचं असेल तर त्याचा बेस तयार केला जाणार आहे. प्रत्येक I T आयमध्ये इन्क्युबेशन सेंटर निर्माण होणार आहेत आणि त्यांच्यामार्फत आपल्याला मेंटरशिप किंवा सल्ला जो आहे तर स्टार्टअप कसा पुढं न्यायचा, बिझनेस कसा पुढं करायचा, तर त्याबद्दल सगळी माहिती आपल्याला देण्यात येईल. दुसरं असं की आपण म्हणजे याचा जी आर आता येईलच, मान्यता भेटलेली आहे आपल्या स्टार्टअप धोरणाला, याचा जी आर पण लवकरच येईल आणि पाच वर्षापर्यंत याचा आपलं फॉलोअप राहणार आहे. म्हणजे तो कोणत्या स्टेजला आहे त्याच्या पुढंसुद्धा आपल्याला फंडिंग म्हणजे याला सुरुवातीला दहा लाखापर्यंतचं फंडिंग देणार आहेत आणि जर पुढं जर स्टार्टअप व्यवस्थित ग्रोथ होत असेल तर पुढं पुढंसुद्धा त्याचे फंडिंगचे आकडे वाढत जातील. आता विद्यार्थ्यांनी म्हणजे स्टार्टअप करणं हा एक फार छान उपक्रम ठरेल आणि नक्कीच आपल्याला याच्यातून चांगलं रोजगार निर्मिती तयार होऊ शकते.
नमस्कार, माझे नाव तृषाली हाके. मी आर के कल्याणी ज्युनियर कॉलेजमध्ये बारावी कॉमर्समध्ये शिकते. सर, माझा प्रश्न असा आहे की स्टार्टअप इंडियाचे उद्देश काय आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की सर्व्हिस ओरिएंटेड स्टार्टअप सुरू करण्यासाठी काय करावे?
हाय त्रिशाली, छान प्रश्न विचारला. स्टार्टअप इंडियाचा उद्देश काय आहे आणि सर्व्हिस ओरिएंटेड स्टार्टअप कसा चालू करता येईल?
तर स्टार्टअप इंडिया ही एक आपली फ्लॅगशिप प्रोग्रॅम आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची. त्याच अनुषंगाने स्टार्टअप महाराष्ट्र पण चालू झालेलं आहे. यावर्षी स्टार्टअपची नवीन पॉलिसी पण तयार झालेली आहे आणि त्याला मान्यता पण भेटलेली आहे. याचा प्रमुख उद्देश असा आहे की नवीन स्टार्टअपला प्रोत्साहन देणे. स्टार्टअप काय, तर तुम्ही नाविन्यपूर्ण कल्पनेतून उद्योग तयार करणं, नवीन संकल्पना याच्यातून उद्योग तयार करणं, <clears throat> रोजगार निर्मिती करणं, हे याचे मेन उद्देश आहेत. आणि याचबरोबर या धोरणामध्ये की आपले जे सरकारी परवाने असतात, नियम असतात, तर याच्यात सुलभता आणणे हा एक मेन उद्देश आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या स्टार्टअपला निधी पुरवठा, इन्क्युबेशन सेंटरमार्फत आपल्याला मेंटरशिप, सल्ला मस म्हणजे स्टार्टअप पुढे नेण्यासाठी बँकेचे आर्थिक सहाय्य याबद्दल आपल्याला माहिती देण्यात येईल किंवा आपल्याला मार्गदर्शन करण्यात येईल. त्याचबरोबर याच्या अंतर्गत इन्क्युबेशन सेंटर वे विविध ठिकाणी निर्माण होतील, निर्माण झालेले पण आहेत. त्याच्या निमित्ताने किंवा त्याच्या अनुषंगाने आपण त्या मेंटरशिप प्रोग्रॅम त्याच्यातून राबवू शकतो. आणि भविष्यात आपल्या स्टार्टअपला फंडिंग करून मोठ्यात मोठा आणि रोजगार निर्मिती करणं हा एक मेन उद्देश आहे. बरेच विद्यार्थी रोजगाराकडे वळतात. आपण रोजगार निर्माण करायचे याच्यासाठी स्टार्टअपसाठी स्टार्टअप आपल्याला मेन उद्देश असा आहे की आपल्याला रोजगार तयार करायचे. म्हणजे एक स्टार्टअप चालू झाला की त्याच्या मागं जवळपास हजारो उद्योग रोजगार निर्माण होऊ शकतात किंवा आपले जे पाच दहा पंधरा आपला छोटा स्टार्टअप असेल तर उद्योग रोजगार निर्माण होऊ शकतात. हा मेन उद्देश आहे आपला. तर आता स्टार्टअप चालू करणं, सेवा उद्योग, सेवा ओरिएंटेशन म्हणून आपण सर्व्हिस ओरिएंटेशन म्हणू किंवा मॅन्युफॅक्चरिंग असो किंवा एनी म्हणजे आपण प्रायमरी स्टेजचे सुद्धा फूड प्रोसेसिंग वगैरे ते पण आपण स्टार्टअपमध्ये करू शकतो. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की स्टार्टअप करायचं तर तुमची आयडिया नवीन पाहिजे, नाविन्यपूर्ण पाहिजे. आणि याच्यासाठी प्रत्येक गव्हर्नमेंटने म्हणजे सेंट्रलची पण D P I I T आहेच, त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारची state innovation society, Maharashtra state innovation M S I N S, तर W W W dot M S I N S dot G O V dot in याच्यावर आपल्याला स्टार्टअप पॉलिसीचा ड्राफ्ट भेटेल. परत त्यांच्यामार्फत काय काय प्रोग्रॅम घेतले जातात, जसं की एक पाच वर्षापासून आपण पाच सहा वर्षापासून याचे आपण विविध प्रोग्राम घेण्यात आलेले आहे, जसं स्टार्टअप यात्रा, बूट कॅम्प वगैरे, विद्यार्थ्यांचं स्टार्टअप <coughs> कॉम्पिटिशन वगैरे असे घेण्यात आलेले आहे. आता स्टार्टअप आपल्या डोक्यात कल्पना येते बऱ्याचदा की आपल्याला स्टार्टअप करायचं आहे, फंडिंग हा एक विषय असतो. तर फंडिंग याच्या म्हणजे एम एस I N एसमार्फत जर आपला सिलेक्ट झाला तर त्यांच्यामार्फत पण मिळतंच. त्याचबरोबर गव्हर्नमेंटच्या विविध योजना आहेत, जशा बीज भांडवल योजना प्रत्येक महा प्रवर्गासाठी वेग विविध महामंडळ आहे, जसे की अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ मराठा प्रवर्गासाठी आहे, अमृत महामंडळ जे आहे हा ब्राह्मण प्रवर्गासाठी आहे, अण्णासाहेब आर्थिक विकास आपलं अण्णा अण्णाभाऊ साठे महामंडळ, महात्मा फुले ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले महामंडळ, असे विविध महामंडळ आहेत. त्यांच्यामार्फत बीज भांडवलच्या योजना त्यांच्यामार्फत पण आपण फंडिंग घेऊ शकता. त्याचबरोबर मोठा जर स्टार्टअप असेल आपण तर डी आय सी जे जिल्हा उद्योग केंद्र आहे त्यांच्यामार्फतसुद्धा C M E G P नावाचा एक छान प्रोग्रॅम आहे, म्हणजे Chief Minister Employment Guarantee Programme. त्याच्या अंतर्गतसुद्धा आपण सेवा क्षेत्र असेल तर वीस लाखापर्यंत आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल तर त्याला पन्नास लाखापर्यंत ते म्हणजे प्रो हे आहे बँकेमार्फत दिले जातं, ज्याला सबसिडी आहे. आपण जे व्या लोन घेणार त्याला एक पंचवीस टक्के पस्तीस टक्केपर्यंत सबसिडी मिळते. तर ते एक उद्योगाला चालना, रोजगार निर्मिती हा एक मेन उद्देश आहे त्याचा. याचबरोबर गव्हर्मेंटचे अजूनही काही डिपार्टमेंट आहेत, जसं की एम सी ई डी झालं की ते आपल्याला उद्योजकता विकासाचं प्रशिक्षण करतात. आमचं कौशल्य विकासचं डिपार्टमेंट आहे, जे कौशल्य विकास संदर्भात आपल्याला नवीन नवीन कौशल्य जे आहेत, समजा आता ए आयमध्ये जर कोणाला स्किल घ्यायचं असेल तर ते आपल्याकडे कोर्सेस चालू असतात आणि विद्यार्थ्यांसाठी टोटल फ्री ऑफ चार्ज आहे. विद्यार्थी दशेत आधी आमचं असंच सांगणं आहे की तुम्ही डायरेक्ट स्टार्टअप करण्यापेक्षा आधी शिकून घ्या, त्याच्यातले लूप चालू कोणी कुणी पण विद्यार्थीच असं नाही, कोणालाही नवीन जर स्टार्टअप करायचा किंवा व्यवसाय करायचा असेल तर ते व्यवसायाची आधी परिपूर्ण माहिती घेतली गरजेचं आहे आणि त्याच्यात काय नाविन्य करता येईल त्या पद्धतीने आपण पुढं जाणं गरजेचं आहे.